सोलापूरच्या मतलब सोलापूर जिल्ह्यातील माकडवाडीमध्ये पुनश्च मतदान घेण्यासाठी क्रांतिकारी आंदोलनाची जी सुरुवात झाली, ज्यांनी ही सुरुवात केली त्यांचं आधी अभिनंदन करतो मी मनापासून की कुठंतरी क्रांतीचा वणवा पेटायला आता सुरुवात झाली असं म्हणायला काही हरकत नाही. मित्रांनो, हा आपला व्हिडिओ सोलापूर जिल्ह्यातील माकडवाडीपर्यंत जितक्या अधिक गतीने पोचवता येईल तितक्या अधिक गतीने पोचवा, कारण सोलापूरातील माकडवाडीतील जे काही ग्रामस्थ आहेत या ग्रामस्थांनी मतमोजणीच्या निकालावर बहिष्कार टाकत पुन्हा संकल्प म्हणजे मतदान करण्याचा संकल्प आणि त्यांनी उद्याची तारीख ठरवलेली आहे. म्हणजे उद्या ते मतदान करणार अशा तयारीमध्ये होते ते, परंतु या गणराज्य व्यवस्थेमध्ये एक कायद्याची चौकट ठरलेली आहे आणि त्या चौकटीचा आधार घेऊनच कायद्याच्या चौकटीतून बेकायदेशीर काम करण्याचा देखील एक पायंडा या गणराज्य व्यवस्थेचा आहे. पण त्यांच्या बेकायदेशीर कामांना किंवा त्यांच्या बेकायदेशीर कृत्याला कायदेशीर आणि सनदशीर मार्गाने आपल्याला पराजित करता येऊ शकतं, त्यांना हरवता येऊ शकतं, त्याचं आपण भान ठेवलं पाहिजे. म्हणून माझं माकडवाडीकरांना हे आग्रहाचं सांगणं आहे की मित्रांनो, आपण मतदान पुनश्च देण्यासाठी आग्रहाने निवडणूक अधिकाऱ्यांना बोलवण्याचा अट्टहास करू नका, कारण तसे ते येणार नाही आणि त्यासाठी तुम्ही काही उग्र आंदोलनं वगैरे बी केली तर त्या आंदोलनांना चिरडण्याचं काम ही गणराज्य व्यवस्था अतिशय उत्कृष्टपणे करू शकते आणि करते, त्यात नुकसान तुमचं होईल. म्हणून कायदेशीर आणि सनदशीर मार्गाने या निवडणूक अधिकाऱ्यांना तुमच्या गावात पुनश्च मतदान घेण्यासाठी येण्यास भाग पाडणं शक्य आहे. ते असं, तुमच्या गावातील ज्या मतदारांनी आता मतदान केलं होतं तेच मतदार बरं का, ज्यांचं मतदान केंद्रावर नाव नोंदणी झालेली आहे की त्यांनी मतदान केलं होतं, त्या मतदारांपैकी सगळे आले तर अधिक उत्तम, पण त्या मतदारांपैकी जर काही मतदार, म्हणजे उदाहरण देण्यासाठी तुम्हाला मी समजवतो, एखाद्या XYZ पक्षाला मतदान यंत्रातून 50 मतं निघालेले आहेत आणि त्या XYZ पक्षाला किंवा XYZ उमेदवाराला जर गावातील 200, 500, 1000 लोकांनी मतदान केलेलं आहे आणि तिथं 50च निघालेला असेल, तर तशा परिस्थितीमध्ये आपण स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र करू शकतात की आम्ही 1000 लोकांनी, 1200 लोकांनी, 400 लोकांनी मतदान केलं होतं XYZ उमेदवाराला, पण मतदान यंत्रातून एवढंच मतदान त्याच्या नायक निघालं. किंवा एखाद्या उमेदवाराला तुम्ही जे काही मतदान दिलेलं नाही, आम्ही एवढ्या लोकांनी तिकडं मतदान दिलेलं नाही आणि उर्वरित इतकेच मतदार उरलेले आहेत गावामध्ये. मी सांगतोय ते लक्षात येत असेल तुम्हाला. म्हणजे समजा मतदान केंद्रावर जर 2000 लोकांचं मतदान झालेलं आहे असं गृहीत धरून चाला, तर 2000मध्ये आपण एक हिस्सेवारी करून घेऊ की XYZला म्हणजे Xला इतके पडले, Yला तितके पडले, Zला तितके पडले, असं 4 1 5 6 हिस्से जे काही बनले त्याच्यामध्ये हिस्सेवारी करून घ्या. ते 2000चं गणित जे आहे ते तुमच्याजवळ यादी कुठून येईल, मतदान मतमोजणीच्या ठिकाणून येईल की बुवा इतके इतके लोकांचं मतदान झालेलं होतं, अशा अशा पद्धतीने हे मतदान आहे, म्हणजे तो आकडा तुमच्याजवळ राहील. आणि ज्यांनी मतदान केलं होतं तेच लोक बरं का, दुसरा कुठलाही मतदार बाहेरचा चालणार नाही. ज्यांनी मतदान त्या दिवशी केलेलं आहे 20 तारखेला गेलेल्या, तर त्या मतदारांनीच प्रतिज्ञापत्र करण्याचा अधिकार आहे, दुसऱ्याला नाही. ते सांगू शकतात की आम्ही इतक्या लोकांनी इथं मतदान केलं होतं, मग उर्वरित हे 100-200च उरले होते गावामध्ये, मग तिकडे इतकं मतदान कसं पडलं, असंही प्रतिज्ञापत्र करता येऊ शकतं. किंवा आम्ही इतक्या लोकांनी इतकं मतदान केलं होतं, इतक्या लोकांचं मतदान याच उमेदवाराला आहे, आम्ही प्रतिज्ञापत्र करून देतो की आम्ही याच उमेदवाराला मतदान केलेलं आहे आणि तो आकडेवारी तिथून निघालेली नाही मतदान यंत्रातून, तिथं इतकीच निघालेली आहे, असं जर तुम्ही प्रतिज्ञापत्र करून दिलं तर ते कायदेशीर सनदशीर मार्गाने निवडणूक अधिकाऱ्याला त्याची दखल घ्यावी लागेल आणि तुमच्या गावात पुनश्च मतदान करावं लागेल. पण त्याच्याने प्रश्न तुमचा सुटत नाही. तुमचा प्रश्न आहे की बॅलेट पेपरनं मतदान झालं पाहिजे, मग ते मतदान बॅलेट पेपरने घेण्यासाठी तुम्हाला ज्या दिवशी मतदान राहतं त्याच दिवशी तुम्हाला आंदोलन करता येईल. जर निवडणूक आयोगाने बॅलेट पेपर आणले नाहीत तर मग त्या दिवशी तुम्ही त्यांच्यावर बहिष्कार करू शकता की आम्हाला बॅलेट पेपरच पाहिजे. हे एक प्रोसिजर आहे मित्रांनो. तर अशा प्रोसिजरने तुम्ही जर गेलात तर निवडणूक आयोगाला माघार घ्यावी लागेल, तुमच्यासमोर गुडघे टेकावे लागतील आणि तुमच्या गावात सुरुवात झाली म्हणजे इतरही गावांमध्ये क्रांतीच्या मशाली पेटतील आणि बघता बघता संपूर्ण भारत निवडणूक आयोगाच्या अनैतिक नियमावली विरुद्ध आणि अनैतिक कार्यपद्धती विरुद्ध, अनैतिक साधनसामुग्री विरुद्ध पेटून उठेल आणि मग ती क्रांती देखील एक मानव कल्याणकारी निष्कर्षापर्यंत पोचल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आता तुम्ही जे आंदोलन सुरू केलेलं आहे त्या आंदोलनामध्ये एवढी काळजी घ्या की शक्ती प्रदर्शनाने तुम्ही निवडणूक आयोगाची जिरवण्यापेक्षा युक्ती प्रदर्शनाने तुम्ही निवडणूक आयोगाची जिरवा. कारण निवडणूक आयोगाची जिरवण्यासाठी तुम्ही जर शक्ती प्रदर्शन करायला गेलात तुमच्या गावामध्ये तर तुमच्यावर लाठीचार्ज होऊ शकतो, त्याच्या पुढचे स्टेप जाऊन गोळीबार होऊ शकते. त्यामुळे निवडणूक आयोगाची सनदशीर मार्गाने जिरवा, प्रतिज्ञापत्र तयार करा आपापल्या गावामध्ये की आम्ही इतकं इतकं मतदान केलेलं आहे अमुक अमुक उमेदवाराला, तर ते कायदेशीर सनदशीर मार्गाने तुम्हाला कुठलाही कायदा मोडीत काढला असं सिद्ध न होता तुमचा जो काही लढा आहे त्या लढ्याला गालबोट लागणार नाही. नाहीतर मग तुम्ही शक्ती प्रदर्शन करायला जाणार आणि त्या शक्ती प्रदर्शनाला गालबोट लागेल आणि ते आंदोलन चिरडलं जाईल आणि पुन्हा तुम्हाला न्यायालयात पाणी भरावं लागेल, घरून खर्च करावे लागतील, तुमचा वेळ वाया जाईल आणि तुम्ही न्यायासाठी जनकल्याणासाठी आंदोलन कराल, क्रांतिकार्याचा भूमिका निभवाल आणि त्या न्यायालयात जाऊन पुन्हा त्या न्यायाधीशासमोर तुम्हाला हात जोडून जोडून तारखा मागण्याची वेळ येईल. त्यापेक्षा कायदेशीर मार्गाने, सनदशीर मार्गाने प्रतिज्ञापत्र करा. प्रतिज्ञापत्र हा एकमेव उपाय तुम्हाला आजच्या स्थितीला आहे आणि ते प्रतिज्ञापत्र तुम्हाला निवडणूक आयोग निवडणूक अधिकाऱ्याकडे द्या एक प्रत, दुसरी प्रत उच्च न्यायालयात सादर करा. उच्च न्यायालयाला सांगा की असा असा हा घोटाळा आहे, इतकं मतदान यंत्रामधून अशा पद्धतीचं मतदानाची नोंद आलेली आहे आणि आमचा असं असं इतकं इतकं अधिकचं मतदान अशा उमेदवाराला दिलेलं आहे, आम्ही त्याचं प्रतिज्ञापत्र करून देतोय, तरी सदर आमच्या गावातलं मतदान पुनश्च होईपर्यंत महाराष्ट्र सरकारामध्ये शपथविधी थांबवण्यात यावा, त्याच्यावर तुम्ही स्थगिती आणू शकतात आणि ते आणावी लागेल. कारण सर्वोच्च न्यायालयाचा आदेश होता 10% म्हणजे 10% गावांमध्ये बॅलेट पेपरने मतदान घ्यावं, म्हणजे 10% मतदारसंघांमध्ये किंवा मतदारसंघातील 10% गावांमध्ये असा एक त्यांचा काही रूल होता त्या पद्धतीने. तर त्याच्यामध्ये त्यांना माघार घ्यावी लागेल आणि तुमच्यासोबत अनेक गावांमध्ये हा क्रांतीचा वणवा पेटेल आणि निवडणूक आयोगाची 1954 पासून जिरवण्याचा प्रयत्न आंबेडकरांपासून सुरुवात झालेली आहे. परंतु आंबेडकरांना देखील निवडणूक आयोगाची जिरवण्यामध्ये अपयश आलं होतं. आंबेडकर हे लोकसभा निवडणूक ज्यावेळेला मुंबई उच्च न्यायालयात हारले होते, पराजित झाले होते, त्यावेळेला आंबेडकरांनी खूप प्रयत्न केले होते की निवडणूक आयोगाच्या आणि सत्ताधाऱ्यांच्या अनैतिक नियमावलीविरुद्ध म्हणजे न्यायालयातून दाद मागून मार्ग काढावा, परंतु त्या ठिकाणी त्यांना अपयश आलं होतं. तर त्याधीपासून तर आतापर्यंत <clears throat> म्हणजे 2024पर्यंत साधारण 70 वर्ष कालावधी हा पूर्ण झालेला आहे मित्रांनो. 70 वर्षापासून निवडणूक आयोगाची अनैतिक मनमानी आणि सत्ताधाऱ्यांची अनैतिक कार्यपद्धती, अनैतिक मनमानी ही गणराज्यशाही आहे आणि या गणराज्यशाहीने अप्रामाणिकपणेच सत्ता स्थापन केलेल्या आहेत आणि अप्रामाणिकपणेच जनतेवर कायदे लादलेले आहेत. लोकशाही पद्धतीने जनतेवर कायदे लादण्याचं काम किंवा लोकशाही पद्धतीने यांनी जनतेला न्याय देण्याचं काम केलेलं नाही.
तर माझं पुनश्च तुम्हाला जे सोलापूरचे जे माळकवाडी आहे त्या माळकवाडीच्या ग्रामस्थांना पुनश्च माझा म्हणजे हा तुम्हाला आग्रहाचं सांगणं आहे की शक्ती प्रदर्शन करू नका, युक्ती प्रदर्शन करा आणि ते तुम्हाला शक्य होणार असेल तर करा. कारण गावामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे लोक राहतात, सगळेच तुमच्यासोबत असतील असं काही सांगता येत नाही. परंतु जर तुमच्यासोबत अधिक असतील मतदार एकत्र आणि त्यापेक्षा कमी मतदान म्हणजे खूप कमी मतदान असेल निघालेलं मतदान यंत्रातून, तर तुमच्या या प्रतिज्ञापत्राला अर्थ येईल. 2, 4, 5 मतांचा फरक पडल्यावर त्यातला काही किंमत दिली जाणार नाही. पण जर 100, 200, 500 मतांचा फरक पडत असेल एका मतदान केंद्रामध्ये, तर निश्चितपणे आयोगापर्यंत हा स्थगिती आदेश देण्यास भाग पडेल सर्वोच्च न्यायालयाला आणि पुढचे एक वेगळी दिशा राष्ट्रीय राज्य कारभाराला निश्चितपणे मिळेल. आता बघूया माझा आवाज तुमच्यापर्यंत कसा पोचतो. म्हणजे मी केलेला हे तुम्हाला दिलेल्या सूचना तुमच्यापर्यंत पोचतात की नाही पोचत याची कल्पना मला नाही आहे. परंतु हा एक प्रयत्न आहे की आपल्यापर्यंत हा आवाज पोचवावा आणि पोचल्यानंतर नक्कीच तर तुम्ही मला ऐकाल, माझं हे म्हणणं ऐकून घ्याल आणि निश्चितपणे तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे उद्याच्या उद्या शासकीय वेळेत उच्च न्यायालयात देखील प्रतिज्ञापत्र सादर करा आणि निवडणूक आयोगाकडे, निवडणूक अधिकाऱ्याकडे देखील करा. आणि जे काही निवडणूक आयोगाविरुद्ध शक्ती प्रदर्शनाचं जे काही आंदोलन वगैरे करण्याचा जर तुमचा काही विचार झाला असेल तर त्याला तात्पुरतं थांबवा, कारण शक्ती प्रदर्शनाने हा मार्ग निघणार नाही. आपल्याला युक्ती प्रदर्शन आहे. कारण एक जुनी म्हण आहे, म्हैस बडी की अक्कल बडी, तर अक्कलच मोठी आहे, म्हैस मोठी नाही आहे. आपण शक्ती प्रदर्शनाने वाटतं आपल्याला की आपल्याबरोबर खूप लोक आले म्हणजे आपण वेगळं काही करून घेऊ बुवा, पण चिरडून टाकतात आंदोलन. कारण आता तुम्हाला एक सोपं सांगतो मी तुम्हाला एक अजून त्याच्यातलं एक म्हणजे जे तुम्हाला लक्षात येईल. आता हे काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून जे बसतात, हा काळजीवाहू मुख्यमंत्री बसण्याचा अधिकार केव्हा सरकार स्थापन झाल्यानंतर तो मुख्यमंत्री कुठं आजारी असेल, कुठं बाहेर गेला असेल तर त्यावेळेला काळजीवाहू मुख्यमंत्री वगैरे वगैरे काही बसणार. जोपर्यंत एक सरकार संपुष्टात येऊन दुसरं सरकार स्थापन होत नाही तोपर्यंतचा जो कालावधी राहतो तो राज्यपाल राजवटीचाच राहतो राज्यामध्ये, आणि देशामध्ये तो कालावधी हा राष्ट्रपती राजवटीचाच राहतो. परंतु अनैतिकतेचा कळस गाठलेली ही संवैधानिक व्यवस्था झालेली आहे.
आणि या व्यवस्थेला इतका माजोरा आलेला आहे की यांना असं वाटतं की आम्हाला आव्हान कोणी देऊच शकत नाही आणि आमची कोणी जिरवू शकत नाही. पण आता त्यांची जिरेल, त्यांचा सूर्य अस्त होण्याच्याच मार्गावर आहे, अंतिम टप्प्यात आहे. जय गणेश, जय शनिदेव.